एक जुटीचा हम सब एक है, हम सब एक है।
राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या वेतनाप्रमाणे वेतन मिळावे या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी आज राज्यस्तरीय बेमुदत काम बंद आंदोलन पुकारले आहे. या आंदोलनात शिंदखेडा आगारातील 300च्या जवळपास कर्मचारी सहभागी झाले आहेत. यात वाहक चालक व यांत्रिक विभागातील कर्मचारी यांचा समावेश आहे. त्यामुळे आगारातून बसेसचे आवागमन न झाल्याने प्रवाशांचे व विद्यार्थ्यांचे हाल झाले आहेत. सणासुदीच्या दिवसांमध्ये एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारल्यामुळे शहरासह तालुक्यातील बस सेवा पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. कामगार एकजुटीचा विजय असो, कृती समितीचा विजय असो, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला आहे. शिंदखेडा आगारामध्ये नेहमीप्रमाणे बाहेरगावी जाण्यासाठी प्रवाशांची बस स्थानकामध्ये गर्दी झाली होती. मात्र कर्मचाऱ्यांचे बेमुदत काम बंद आंदोलन असल्याने बसेस आगारातून बाहेरगावी जाणार नाहीत अशी माहिती मिळाल्याने प्रवाशांचे अतोनात हाल झाले आहे. या आंदोलनामुळे शिंदखेडा आगारातील 163 फेऱ्या व 12,000 किलोमीटर प्रवास पूर्णपणे थांबला आहे. त्यामुळे एका दिवसाला अंदाजे आगाराला 5 ते 6 लाखाचे नुकसान होत आहे. या काम बंद आंदोलनात 145 चालक, वाहक व उर्वरित यांत्रिक विभागातील कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. तसेच कर्मचाऱ्यांनी आगाराच्या आवारातच ठिय्या मांडला असून बंद यशस्वी करण्याचा निर्धार केला आहे.